नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प तेरावे. गंगे, त्र्यंबक राजांच्या प्रेमळ हाकेने गंगा भानावर आली आणि आणि आज हजारो वर्ष उलटली तरी ही हाक जशीच्या तशी कानात गुंजते आहे. प्रभू, गौतमाला शुद्ध करायला मी तयारच होते, पण तुम्ही मला इथेच राहण्याचा आदेश दिलात आणि मी नाही म्हणाले. यात माझं काय चुकलं? तुम्ही म्हणालात, या धरणीला सुजलाम सुफलाम करायला तुझी गरज आहे. आणि मी म्हटलं, आपण वेळोवेळी वरुणाला पाठवू, पण मला इथे सोडून जाऊ नका. आज मला पाहून सद्गदित झालेल्या या मानवांना जर माझे रोज रोज दर्शन झाले तर ते माझे खेळणे करून टाकतील. पण तुम्ही मला मानवाच्या चांगुलपणाची ग्वाही दिली. मी तरीही तुमचे ऐकले नाही आणि गौतमाला शुद्ध करून तुमच्या जटेचा आश्रय घेतला. पण प्रभू, साऱ्या सृष्टीचे आश्रयस्थान असलेल्या तुम्ही मला आश्रय दिलात? उलट तांडव करून तुम्ही जटा आपटल्या आणि मला स्वतःपासून वेगळे केलेत. मीही धिटाईने धरणीचा आश्रय घेतला, पण तुम्ही पोषक शक्ती विष्णूंना सुदर्शन चक्र चालवू दिले आणि त्या सुदर्शन चक्राने धरणी भेदून मला बाहेर काढले आणि लोकांनी आनंदाने त्या जलात उड्या घेऊन हर हर गंगे हर हर गंगेचा जयघोष केला. पुढे शेवटचा प्रयत्न म्हणून मी तुम्हालाच इथे राहण्याचा आग्रह केला आणि तुम्ही तो आनंदाने मान्यही केलात. त्रिकालदर्शी प्रभू, तुम्हाला पुढे काय होईल ते जराही दिसले नाही. अहो, माझी दैना तर सोडा, पण या त्र्यंबकेश्वरी तुमच्यासाठी तरी कोण येतो? या आत्ताच्या मानवाला गौतमांच्या कर्तृत्वाशी, त्याच्या कर्मयोगावर प्रसन्न झालेल्या तुमच्याशी किंवा अनंत कालापासून जीवांची तृष्णा भागवणाऱ्या माझ्याशी काहीही घेणं देणं नाही. इथे आपल्या तिघांसाठी येणारा वर्ग अत्यल्प प्रमाणात आहे आणि तोही अकर्मण्य, उदासीन. त्याला ज्योतिर्लिंगावर डोकं आपटून पुण्य मिळवायचं आहे आणि बाकीच्या मोठ्या प्रमाणावर येणारा वर्ग नारायण नागबली नावाचा विधी करण्यासाठी येतो. काय असतो हा विधी? मृत पावलेल्या आत्मा आत्म्या आप्तांच्या आत्म्याला शांती मिळावी असा याचा वरवरचा अर्थ ऐकल्यावर त्यात गैर काय असा प्रश्नही निर्माण होऊ शकतो. पण हा याचा अर्धवट अर्थ आहे. याचा दुसरा अर्थ असा आहे की यांच्या संसारात धनहानी, मानहानी, आरोग्यहानी, यांच्या मुलांची लग्न, शिक्षण यातील अडथळे या सर्वांस कारणीभूत कोण? तर यांच्याच घरातील गेलेली माणसे. आणि मग या मेलेल्यांच्या त्रासातून सुटका करून जीवन सुखी करण्याचा एकच मार्ग नारायण नागबली.
आणि हा विधी गोदातरी गोदातिरी त्र्यंबकेश्वरीच होतो म्हणे. म्हणून नारायण नागबली करण्याचे एकमेव ठिकाण त्र्यंबकेश्वर. मानवाने तुमच्या आणि माझ्या डोक्यात खोवलेला हा मानाचा तुरा, मान देऊन मान कापणारा एकमेव प्राणी म्हणजे मानव. हे जे श्वेत वस्त्रधारी लोक सकाळी सकाळी इकडून तिकडे फिरत असतात हे कुणी साधक नव्हेत, उलट अनेक शंका कुशंकांची बाधा झालेले बाधक आहेत. जरा समस्येत नाडले की चालले तथा तथाकथित ब्रह्मवेत्याकडे, आणि हे तथाकथित ब्रह्मवेत्ते मोठमोठी दुकाने मांडून बसलेलेच आहेत. या आणि नाग नारायण नागबळी करून सुखी व्हा. आणि तो करायचा कुठे, तर जिथे अहिल्याच्या रूपाने मला पहिली सखी भेटली ना तिथे, अहिल्या संगमावर. प्रभू, या लोकांनी उगमापासूनच माझी घुसमट सुरू केली. ब्रह्मगिरीच्या कुशीतून मला मिळणारे छोटे छोटे जलस्रोत यांच्या अनधिक अनधिकृत बांधकामाने संपवून टाकलेत. भरगच्च मनुष्य वस्ती वाढवून वनक्षेत्र संपवले आणि संपूर्ण सांडपाणी खुशाल माझ्या जलात आणून सोडतात. आणि अहिल्या संगमाचा तर उकिरडा करून सोडलाय. आणि त्यावर कहर म्हणजे त्याच उकिरड्यावर बसून हे लोक धनसंग्रह करीत आहेत. मी मी का सांगते हे तुम्हाला? हे जर तुम्हाला तीन तीन नेत्र असून काही पाहायचेच नाही तर माझा तळतळाट या मानवांना भोवल्याशिवाय राहणार नाही. ज्यांनी माझा वर्तमान बिघडवला त्यांचा भविष्यकाळ नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. अहिल्या संगमाची दुर्दशा संपेल तेव्हा संपेल, पण मानवाच्या सर्वनाशाचा घंटानाद ऐकून न ऐकल्यासारखा करायचाच. मला नको तो वर्तमानाचा विचार नि भविष्याची भीती, त्यापेक्षा भूतकाळात रमणे केव्हाही योग्य. मला मला आठवतंय अहिल्याचं माझ्यात मिसळून जाणं. वास्तविक विलीन झाल्यावर तिचे नाव, गाव, ओळख सर्व काही नष्ट होणार होतं, पण तरीही तिला माझ्यात विलीन होऊन माझे नाव घेऊन पुढला प्रवास करायचा होता. मला अगदी ठळक आठवतोय तो क्षण. धन्यवाद.